रस्ते बिस्ते खराब आहे, लाख लपडे, मुताऱ्या बिताऱ्या, हागायचं मुतायचं मुश्किल आहे लोकांचं. हा,
तुम्हाला काय वाटतं मग आता कोण करेल तुमचं हे राहिलेला विकास?
हा दोन्ही आमदार सारखे येते जातात. हे रमेश आप्पा पण राहतोय, वापस ते पाडलं की राहुल दादा, राहुल दादा पाडलं की रमेश आप्पा. तिसरा माणूस कुठे आहे? कोण नाही आहे.
मग तुम्हाला काय वाटतं आता? जनता कोणाला देईल कौल?
या दोघांना सोडून तिसऱ्यांना करा म्हणून कोणाला तरी.
बरे हवा आहे.
मग सध्या हवा कोणाची आहे आता मतदारसंघात? कोण होईल आमदार?
होणारे आमदार तर रमेश आप्पाच होणार.
रमेश आप्पाच का सगळं रमेश आप्पाच म्हणतो?
100% रमेश आप्पा. पवार साहेबांचं चिन्ह ज्याच्याकडे असेल तोच आमदार होणार आहे.
तर पाणी ना थोडं नाही आहे तिथं पानसर वस्तीमध्ये.
किती दिवसाला पाणी येतं? किती दिवसाला पाणी येतं?
एक दिवसाआड. हा, ते पण दुसऱ्याकडून दोन अंडे.
होती.
राहुल कुलच काय वाटतं तुम्हाला मग?
कामं केले त्यांनी, आरोग्य दूत आहेत, रस्त्याची पाण्याची कामं केले त्यांनी. 100% राहुल कुलच आमदार होते.
बघ.
तालुक्यातले आहे भरपूर प्रश्न आहेत. काही प्रश्न हे झाल्यात, मार्गी लागल्यात, तसे भरपूर प्रश्न आहेत. तालुक्यात शिक्षण संस्था नाही आहे, रोजगाराची सुविधा अजून पाहिजे तशी उपलब्ध नाही आहे, पाहिजे तसा विकास अजून झालेला नाही आहे.
तुम्हाला काय वाटतं? सध्या हवा कोणाच्या मतदारसंघामध्ये?
राहुल दादा कुल.
त्यांचं काम कसं आहे?
एक नंबर काम आहे.
काय काय कामं केले त्यांनी 5 वर्षात?
आता बघा ना कसले कामं झाले दौंड तालुक्यासारखे विकास.
मंडळी, आता आपण हा पाहिला दौंड विधानसभा मतदारसंघाचा जनतेचा कौल, जनतेचे प्रश्न, जनतेच्या समस्या, जनतेच्या मनातील आमदार नेमका कोण आहे किंवा सध्या मतदाराची मनस्थिती काय आहे, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतला. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि LokRaja बातमी समतेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आमदाराचं काम कसं आपलं?
आमदाराचं काम काय, आमदार ते दिसत पण नाही, जरा कमी कमी दिसतोय. जरा इलेक्शन आले की जवळ येतोय, म्हणजे असं चालू आहे बाबा.
आपले काय प्रश्न आहेत प्रलंबित?
हा,
आपले प्रश्न काय आहेत प्रलंबित राहिलेले समस्या इथल्या?
अरे डेव्हलपिंग नाही झाली ना, जरा व्यवस्थित व्हायला पाहिजे जरा. रस्ते बिस्ते खराब आहे, लाख लपडे, मुताऱ्या बिताऱ्या, हागायचं मुतायचं मुश्किल आहे लोकांचं. हा
तुम्हाला काय वाटतं मग आता कोण करेल तुमचं हे राहिलेला विकास?
हा दोन्ही आमदार सारखे येते जातात. हे रमेश आप्पा पण राहतोय, वापस ते पाडलं की राहुल दादा, राहुल दादा पाडलं की रमेश आप्पा. तिसरा माणूस कुठे आहे? कोण नाही आहे.
मग तुम्हाला काय वाटतं आता? जनता कोणाला देईल कौल?
या दोघांना सोडून तिसऱ्यांना करा म्हणून कोणाला तरी. दुसरं हे दोन सोडून दुसरे करा, म्हणजे यायला पाहिजे. पण काय माहिती आपल्या दौंडवाले काय.
दुसरं कोण आहे तुम्हाला काय वाटतं?
हा,
दुसरं कोण आहे दोघं सोडून तिसरा चेहरा कोण आहे तुम्हाला काय वाटतं?
मी नाही बघितलं कोणाची लिस्ट, कोण कोण उभं आहे काय मला नाही माहिती एवढं.
बघायला पाहिजे. हा,
सरकार कोणाचं येईल? सरकार कोणाचं येईल महाराष्ट्रामध्ये?
सरकार तरी भाजप लोकांची, हे लोक लय महागाई वाढवली हो महाराज.
काय वाटतं आपल्याला मागं?
जरा काँग्रेस बिंग्रेस यायला पाहिजे तो तरी. हे लोक पण ठीक आहे, शरद पवारचे तो तरी ओले जरा चेंज हो करायला पाहिजे.
मग कोण येईल सरकार?
हा,
सरकार कोणाचं येईल सरकार?
सरकार चेंज व्हायला पाहिजे, लोकांच्या हातात आहे आता. लोक काय करतात काय माहिती. हे येऊन द्या ना, हे भाजपवाले सोडून येऊन द्या त्यांचे सरकार दुसरं भलतं कोणाचं तरी. ठीक आहे, ओके.
नमस्कार, बोला.
आपल्या आमदारांचं काम कसं आहे 5 वर्षात?
5 वर्षात तर बरंच काम झालेलं आहे आमदारांचं, पण म्हणावं तसं काम झालेलं नाही आहे.
म्हणजे काय आहे म्हणा तसं, म्हणजे काय कुठले प्रश्न राहिले किंवा?
प्रश्न तसे दौंडचे आपले बरेचसे आहेत.
हम्म,
इथं पहिल्यापासून नगरपालिकेचा आपला पाणी पुरवठा जो येतो तो स्वयंचलित आहे.
हम्म, हम्म,
त्याला असं मोटरीने मोठ्या मोठ्या मोटरी लावून कसं पाणी ओढू शकत नाहीत ते.
हम्म.
ॲटोमॅटिक फिल्टरला येते इथं 5 किलोमीटरवरून.
बरं.
पण ते काय होतं की ऐन टायमा सणासुदी दिवशी 4 दिवस पाणी पुरवठा बंद.
हम्म, हम्म.
आता झाला होता मध्ये, तोही मार्गी लागत नाही. गेले 5-10 वर्ष तेच चाललेले.
मग तुम्हाला काय वाटतं यावेळेस जनतेचा कल कोणाकडे असेल, कोण होईल आमदार?
आता कसं आहे की दोन्ही महायुतीचा आघाडी, आता आमची विधानसभा पडते बारामतीत लोकसभेमध्ये.
हम्म, हम्म.
आता इथं आहे अपक्ष राहुल कुल कमळाकडनं आलेले आहेत आणि BJPकडनं हे आलेले आहेत आणि बाकीच्यांनी माघार घेतली आहे आणि महाविकास विकास आघाडींनी रमेश आप्पाला साथ दिलेला आहे.
आता लोकसभेला तर इथून यांना लीड लीड होती, महाविकास आघाडी लीड होती.
तुतारी लीड होती.
मग आता काय वाटतं म्हणजे पुनरावृत्ती होईल का विधानसभेला परत?
मग आता विधानसभेला तसं नाही, सध्या आता जिथे चाललं आहे ते तुतारीची जास्त प्रचार चालला आहे.
हम्म,
तुतारीचा, की जनता थोडी नाराज होती ना की तुम्ही 10 वेळा जायचं आमदाराकडं, माझं हे काम करा ते करा, ते होत नाही.
हम्म, हम्म.
आणि तुमचं ते पक्षाचं ऑफिस पण आहे, पण तिथं कोण लक्ष देत नाही, काय नाही काय नाही. मग त्यावर पब्लिक नाराज झालं.
म्हणजे जनता ना आमदारावर नाराज आहे सध्या.
नाराज म्हणजे सध्या नाराज आहे. फक्त आजूबाजूचे आहेत ते जे दादांचे चांगले आहेत ते ते व्यवस्थित आहे सगळे.
हम्म,
पण दौंड जे शहर आहे, जो दौंड सिटी आहे, तिथे विकास काही नाही झालेला नाही.
हम्म. तुम्हाला काय वाटतं?
हां, बरोबर. दौंड सिटीमध्ये काही विकास हे नाही आहे, तर विकास व्हायला पाहिजे होतं.
हम्म.
ते 10 वर्ष झाले निवडून आले तरी ते दादाने, तरी म्हणजे विकास तशा त्या पद्धतीने नाही झाला. लोकांचं पाण्याची टंचाई भरपूर आहे दौंडमध्ये. पूर्ण पासल वस्ती लिंगायत साईडला पाणी नाही आहे मुलचेडीचं लोकांना. ते अजून म्हणजे जे धरणग्रस्त लोक आहेत त्यांना अजून पाणी भेटलं नाही आहे. रस्ता पण नाही झाला, म्हणजे नाही असं पूर्णपणे फक्त बोर्ड लावून उपयोग नाही ना. तुम्ही 5 वर्षानंतर बोर्ड लावता, पूर्वी कामं करायला पाहिजे पटापट, असे कामं नाही झाले ते. पाहिजे तसं म्हणजे हे नाही, स्कोप नाही भेटला दौंडला. हे खूप हे होतं, इच्छा खूप होत्या दादाकडं एक चांगलं काम करते म्हणून, पण त्यांनी इतकं हे नाही केलं, दौंडला डेव्हलप नाही केलं. रस्ते आहेत तसेच आहेत, डेव्हलप नाही झाले दौंडचे रस्ते, पार्किंगची सोय नाही दौंडमध्ये, असे खूपसे प्रश्न आहेत. मंडई व्यवस्थित नाही दौंडमध्ये, बस स्टॉप लांब केलं आहे खूप आतमध्ये, ते दौंडला जवळ आणायला पाहिजे होतं, ते नाही केलं बा दादांनी. अशा काही गोष्टी भरपूर आहेत.
तरी अपेक्षा आहे दादाकडे ह्याच्या पुढे आले तरी चांगलं काम करावं. हो, दौंड क्षेत्र वाढत आहे पण त्यांनी लक्ष देणार. रस्ते आहेत तेवढे छोटे रस्ते आहेत, 30 फूटचे रस्ते पाहिजे दौंडमध्ये, डिवायडर पाहिजे, असे काही प्रॉब्लेम आहेत मोठे.
नमस्ते, अनिल गोसावी.
नाव सांगा. सध्या हवा कोणाच्या मतदारसंघामध्ये?
हवा भाजपचीच आहे.
बरं, काय आपलं काम झालेत का मतदारसंघातले जे प्रश्न?
प्रचंड कामं झाले, नावं सांगता येणार नाही एवढी कामं झालेली आहेत.
तर सांगा ना चार काम.
चार कामं तालुक्यातली का? अष्टविनायक मार्ग, त्याचबरोबर तुमचं प्रांत कार्यालय, त्याचबरोबर रेस्ट हाऊस, पिकअप शेड, त्याचबरोबर सभामंडप असतील, अंतर्गत रस्ते आणि विशेषतः दौंडची ओळख अशी निर्माण झाली या 10 वर्षामध्ये की जिथं चांगला रस्ता लागेल तिथं दौंड अशी ओळख आज निर्माण झालेली आहे. त्यामुळे साहजिकच संपूर्ण तालुक्याचा कल पुन्हा एकदा राहुलदादा कुल यांनाच आमदार करण्याचं दौंड तालुक्यातल्या शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या लोकांनी ठरवलेलं आहे. त्याचबरोबर पाण्याचं नियोजन अतिशय सुंदर केलेलं आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा निधी, बऱ्याचशा योजना तालुक्यामध्ये वापरण्याचा प्रयत्न दादांनी खेचून आणलेला या ठिकाणी आहे. त्यामुळं कुणीही सहजासहजी दादाला टाळणार नाहीत. कुठले गट तट न पाहता सगळ्यांची कामं सगळ्यांना वेळ दिलेला दादांनी आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण दादाबरोबरच आहोत आणि दादाचंच काम करतो आहे.
तुम्हाला काय वाटतं?
दादाच. आणि पवार साहेबांनी आजपर्यंत दौंड तालुक्याला मंत्रिमुक्त ठेवलेलं आहे, त्याच्यामुळं यंदा दादांना मंत्रिपद भेटलं पाहिजे अशी अपेक्षा आमच्या पूर्ण तरुणांची, तालुक्यातल्या पूर्ण बऱ्याचशा तरुणांची इच्छा आहे की दादांना मंत्रिपद भेटलं पाहिजे, त्यामुळे आम्ही दादांचं काम करणार.
बरं, आपल्या निवडणुकीला मुद्दे काय असतील आता? काय कोण्या मुद्द्यावर निवडणूक होईल?
आत्ताची सगळी कामावर निवडणूक आहे. दादांची विकास कामं इतकी आहेत ना, भरपूर आहेत, सांगू शकत नाही एवढी विकास कामं आहेत दादांची. त्याच्यामुळं प्रत्येक गावामध्ये निधी, प्रत्येक तरुणाईला दादांकडे जो माणूस जाईल त्याला दादा हा आरोग्याच्या सुविधा ते तर काय सर सांगायलाच नको.
प्रत्येक गावात आरोग्याच्या सुविधा.
प्रत्येक असा एकही माणूस नाही की त्याचं काम केलं नाही दादांनी, नाही हा शब्दच नसतो दादा, त्यामुळे दादा 100%च लागणार.
तुम्हाला काय वाटतं?
आहे. विद्यमान आमदारांचं काम खूप छान आहे प्रत्येक क्षेत्रात. रस्ते असू द्या, पाणी असू द्यात, आरोग्याच्या सोयी असू द्यात, तालुक्याच्या कानाकोपऱ्यात सर्व सगळीकडे कामं झालेले आहेत. त्यामुळे विद्यमान आमदार पुन्हा येतील असा निष्कर्ष काढण्यात काय हरकत नाही, नाही.
होणार आमदार. सध्या हवा कोणाच्या मतदारसंघामध्ये?
राहुल दादा कुल.
त्यांचं काम कसं आहे?
एक नंबर काम आहे.
काय काय कामं केले त्यांनी 5 वर्षात?
आता बघा ना कसले कामं झाले दौंड तालुक्यासारखे विकास.
बाकी जनतेचा कल कोणाकडे असेल?
हां, राहुल दादा कुलकर 100%.
जनतेचा कल कोणाकडे असेल? बरं, आपले काय प्रश्न आहेत प्रलंबित?
काहीच नाही, सगळे मार्गी लावले दादानी. आतापर्यंत जे कामं झाले नाही ते एवढ्या 5 वर्षात राहुल दादांच्या निमित्ताने कामं झाल्यात या तालुक्यात.
बरं, सर, सत्ता येईल महाराष्ट्रामध्ये? सत्ता कोणाची येईल महाराष्ट्रामध्ये? महायुती की महाविकास आघाडी? सत्ता महाराष्ट्रामध्ये कोणाची येईल? सरकार कोणाचं येईल?
महायुती, राहुल दादांचे जे संगत आहेत त्यांची.
होती.
राहुल कुलच काय वाटतं तुम्हाला मग?
कामं केले त्यांनी, आरोग्य दूत आहेत, रस्त्याची पाण्याची कामं केले त्यांनी.
बरं.
100% राहुल कुलच आमदार होते.
बरं.
नाही, दादांनी तसं काहीच नाही ठेवलं. आता राहिलेले आहेत ते होतील आमदार झाले, करतील दादा कामं.
बरं.
पाण्याचा आरोग्याचा सगळा प्रश्न दादांनी मिटवला.
लोक म्हणतात की पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे इथे. पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न असं लोक म्हणतायत.
रस्त्याचा प्रश्न मिटवला आहे ना दादांनी. आता पाण्याचा पण प्रश्न मिटवणार आहेत. आमदार झाले की होईन सगळे कामं हळूहळू.
मग मागच्या 5 वर्षामध्ये काय केलं कामं झालं?
केलेत ना, रस्त्याची कामं केले आहेत, आरोग्याची कामं केले आहेत, पाण्याची कामं केली आहेत, बरीच कामं केली आहेत दादांनी अशी.
नमस्कार, नाव सांगा.
मी आनंद बगाडे.
बरं, आपलं आमदारांचं काम कसं आहे?
आमदाराचं 5 वर्षाला बघतो काम आहे का आमदाराचं काम या ठिकाणी?
काय काय कामं केले तिने आता?
आता काय एवढं मला सांगता येणार नाही, पण आमदाराचं काम आहे.
तरी एक दोन कामं, चार कामं.
एकदम असं शहरात असं काही भरीव काम नाही.
भरीव कामं.
बारा तालुक्यात असेल का त्याची मला एवढी कल्पना नाही.
बरं, यावेळेस कोण होईल आमदार, काय वाटतं तुम्हाला?
ह्यावेळेस आमदार अटीतटीचं चालू आहे.
तर हवा कोण आहे सध्या?
हवाचं तर अजून तर हवा सांगता नाही, पण 1-2 दिवसानंतर हवा सांगता येईल आपल्याला.
पण सरकार कोणाचं आहे महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाचं येईल?
महाराष्ट्रामध्ये सरकार अजून ते 2 ते 4 दिवसांनी स्पष्ट होईल, क्लिअर कुणाचं सरकार येईल ते.
बरं, जागा कोण जास्त जागा कोणता पक्ष जास्त जिंकेल?
तेच की म्हणजे 2 दिवसांनीच कळणार ना आपल्याला.
तर आता काय वाटतं तुम्हाला सध्या? आता तुमचं एक सामान.
आता सध्या ते सगळे हे वाटते म्हणजे सारखं सारखं. आता सध्या अजून काय सांगता येणार नाही, पण 1-2-4 दिवसात अजून.
कोण कुठल्या पक्षाकडे काम करतो हीच समज नाही आम्हाला. नेते कुठला नेता कुणाकडे हीच समज नाही आम्हाला अजून मुळात. म्हणजे तर कार्यकर्त्याचं मरण होतं ना त्याच्यामध्ये साहेब.
आता 20 तारखेला मतदान आहे.
कुठला नेता कुणाकडे या अजून काही ओपनच होई नाही काय. हा, मग कार्यकर्ते बी आपलं थंड आहेत, तसेच थांबलेले आहेत अजून, असं आहे ती.
बरं,
विसरा की.
आपला आमदार कोण होईल?
आमदार इथं राहुल कुलच होईल.
राहुल कुलच काय वाटतं तुम्हाला?
हाय, त्यांचे काम आहे, लोकप्रियता आहे चांगली. समोरचे उमेदवार पण लोकप्रिय आहेत रमेश आप्पा थोरात. 3 ते 4 हजाराच्या फरकाने राहुल कुल येतील निवडून.
म्हणजे राहुल कुलच काय वाटतं तुम्हाला? त्यांनी काय काय कामं केली त्यांनी, काय वाटतं?
ग्राउंड लेवलला कार्यकर्त्यांचं संघटन मोठं आहे त्यांचं आणि निवडणूक प्रक्रियेत जे त्यांचे कार्यकर्ते ते सक्रिय महायुती म्हणून आणि भाजप म्हणून देखील, आणि राहुल कुल हाच आपला पक्ष म्हणून त्यांचे कार्यकर्ते सक्रिय असतात. त्यामुळं सध्या तरी ते स्ट्रॉंग दिसतात ते.
तर सत्ता कोणाची येईल महाराष्ट्रामध्ये?
सत्ता आता नाही सांगता येत.
तरी एक अंदाज आपलं महाविकास आघाडी किंवा महायुती याच्यामध्ये कोणाची?
सध्या तर तुतारीचं वातावरण मानल्या महाविकास आघाडीच येऊ शकते.
तालुक्यातले आहे भरपूर प्रश्न आहेत.
प्रलंबित.
काही प्रश्न हे झाल्यात, मार्गी लागल्यात, तसे भरपूर प्रश्न आहेत. तालुक्यात शिक्षण संस्था नाही, रोजगाराची सुविधा अजून पाहिजे तशी उपलब्ध नाही आहे, पाहिजे तसा विकास अजून झालेला नाही आहे.
आमदार कोण आहेत?
रमेश आप्पा थोरात येणार आहे एवढ्या या टायमाला.
कसं काय बरं रमेश आप्पा थोरात?
काय आता ती काय सांगायचं, आता काम धंदे जास्त भेटत नाही ते. आता आपले राहुल दादा मंत्री झाले तर काय इकडे जास्त लक्ष देणार नाही.
लक्ष दिलं नाही
हां, का
म्हणजे आपला विकास झाला नाही दौंड शहरात.
दौंडचा विकास झाला नाही.
बारामती कसं झालं, दौंड कसं झालं, बारामती झक्कास, दौंड बाक्कास झालं असं.
मग आता कोण करेल तुमचा विकास?
विकास तर रमेश आप्पा थोरातच कर, रमेश आप्पा थोरातच कर.
रमेश आप्पा थोरात. बाकी आपले काय प्रश्न आहेत तिथले?
इथलं काय ते सगळे अतिक्रम उठवलं पाहिजे, रस्ते मोठे झाले पाहिजे आणि एसी स्टँड मोठं झालं पाहिजे. आणि जिकडे तिकडे दौंडमध्ये चोऱ्या दोन नंबर धंदे लय चालतात, जिकडे तिकडे कॅमेरा बसवले पाहिजे, ग्रामीणला लक्ष दिलं पाहिजे जरा.
बाकी आपल्याला मुख्यमंत्री कोण होईल वाटतं तुम्हाला? मुख्यमंत्री कोणाला तुम्हाला आवडेल बघायला?
मुख्यमंत्री तर आम्हाला राज ठाकरेच आवडेल बघायला.
आता सरकार तुम्ही महाविकास आघाडीचं म्हणताय ना, आपले महाविकास आघाडी सरकार म्हणतात राज ठाकरे कसं मुख्यमंत्री?
राज ठाकरे एवढं नाही बरोबर वाटत.
चालतं.
हे मग बोलणार ना.
आपल्या आमदाराचं काम कसं आहे 5 वर्षात?
आहे ठीकठाक आहे.
हा, काय काय कामं केली तिने आतापर्यंत?
आहे ना ठीकठाक आहे. काम आत्तापर्यंतची माहीत नाही आपल्याला एवढी, <laughs> पण आहे बरं आहे, हवा आहे.
मग सध्या हवा कोणाची आहे आता मतदारसंघात? कोण होईल आमदार?
होणारे आमदार तर रमेश आप्पाच होणार.
रमेश आप्पाच का? सगळं रमेश आप्पाच म्हणतात
100% रमेश आप्पा. पवार साहेबांचं चिन्ह ज्याच्याकडे असेल तोच आमदार होणार यंदा.
असं ठरलंय का?
हो.
बरं, बाकी आपले काय प्रश्न आहेत तिथले?
काय नाही, दौंडचा विकास झाला पाहिजे ना. तुम्ही बघा ना दौंडचे रस्ते बघा, काय काय आहे का दौंडमध्ये, काय विकास आहे का? गेले 10 वर्ष झाले काहीच विकास नाही आहे दौंडमध्ये. दौंडचा विकास व्हावा म्हणून यंदा रमेश आप्पांना मतदान करायचं आणि विजयी करून द्यायचं.
नमस्कार. आपले आमदार कोण आहेत?
आपला आमदार आत्ता तर राहुल कुले दादा.
बरं, काम कसं झालं का विकास 5 वर्षामध्ये?
काम तर होतंय, काय कामाचं नाही प्रश्न, पण काम तर होतंच. कामाचं काय, काम तर होतच राहतं. 5 वर्षामध्ये केलं असेल, पण आम्ही काय लहानपासून आता मोठे झाले. आता तर आता 18 वर्ष प्लस झालं आमचं आणि पहिलं इलेक्शन आहे आमचं.
काय उत्सुकता पहिल्या इलेक्शनात, कोणाला करायचं मतदान, पहिलं मतदान?
आता तर हवं तर दौंडमध्ये एकच दादा आहे, राहुल दादा.
लोक हे म्हणतात ना, लोक यांच्या म्हणतात की रमेश आप्पाच्या हवा म्हणतात लोक.
काय म्हणले बघू ना आता, दोघांची हवा आहे, दोघांचीच हवा आहे.
तुम्ही आता पहिलं मत तुम्ही कोणाला देणार, महाविकास आघाडी का महायुती?
आता बघू आता आम्ही थोडं लक्ष देऊन कोणाला आता मत असेल आमचं, जे पण येईल चांगलेच येईल, काय नाही अडचण त्यामध्ये.
काय होतं प्रश्न आपले इथले?
काय म्हणते?
इथले काय प्रश्न आपले, मूलभूत समस्या किंवा जे प्रश्न सुटले नाहीत, प्रलंबित प्रश्न आपल्या मतदारसंघातले काय?
समजतं तर मला तर वाईट तर वाटत नाही काही. दौंडमध्ये असं पण नाही, काय अडचण नाही, काय नाही. आता पार्किंग पण झाली, दौंडमध्ये पार्किंग नव्हती, रस्ते पण चांगले झाले, बाईक काय अडचण नाही. आता आमच्या गल्लीतमध्ये पानसर वस्ती आपलं, तिथं पण गल्लीतलं 3 रस्ते चालू आहे आता, काम चालू आहे त्यांचे मोठे मोठे 10 फुटाचे रस्ते मोठे होते.
हां हां,
फक्त पाणी ना थोडं नाही आहे तिथं पानसर वस्तीमध्ये.
किती दिवसाला पाणी येतं? किती दिवसाला पाणी येतं?
एक दिवसाआड. हा, ते पण दुसऱ्याकडून 2 अंडे देतात, 3 अंडे देतात, लय परेशानी ती पाण्याची. हा, बाकी ओके सगळं. DP वगैरे पण झाले आता, लाईटा बिपा सगळं झाले. ते म्हणते बरोबर म्हणते.
कशाबद्दल?
हे आपलं आमदार कोण होईल?
आमदार दोन्हीपैकी एकच होईल.
त्यामुळे कोण, लोकांचं काय वाटतं तुम्हाला, लोकांचा कल कोणाकडे आहे?
तर चर्चा राहुल दादाचीच चालू आहे आता फिलहाल ना. राहुल दादाचाच चालू आहे चर्चा फिलहाल आता, तर त्यांची होऊ शकते असं वाटतं.
विकास झालाय 5 वर्षात मागच्या.
हा विकासच चालू आहे. आमच्या इथं रोडचं पण काम चालू केलेलं आहे आता, तर चालू आहे. बघू आता पुढचे काय होते काय नाही तेव्हा.
काय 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 कामं केले त्यांनी 5 वर्षामध्ये? काय काय कामं केले? 2-4 कामं सांगू शकता का म्हणजे प्रमुख?
तसं तर एवढं लक्ष नाही दिलं आहे. आमच्या इथं रोडचं काम झालं आहे, इथं मोरीचं काम झालेलं आहे, चालू आहे तसं सध्या. पाईपलाईन पण झालेलं आहे आमच्या इथं. बघू अजून निवडून आल्यावर काय होतं काय नाही.